नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात THE बहुजन आवाज. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने दारव्हा येथे आगळे वेगळे भीक मागो आंदोलन करण्यात आले. यामध्ये कार्यकर्त्यांनी शहरामध्ये भीक मागून निधी गोळा केला व हा निधी नगर परिषदेच्या पाणीपुरवठा योजनेला देण्यास आणला असल्याचे सांगितले. परंतु नगर परिषद कार्यालयामध्ये गोळा केलेला निधी घेण्यास कोणीही अधिकारी उपलब्ध नसल्यामुळे नगर परिषद कार्यालयात बराच गोंधळ झाला. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा संपूर्ण निधी नगर परिषद मुख्य अधिकारी यांच्या खुर्चीवर ठेवून दिला.
सीओ साहेब नाही आहे ना, नगरपालिकेला कुलूप लावलं का? काम तर चालू आहे, काम चालू आहे ना, घ्या ना. संबंधित अधिकारी आहे ना,
हे चालू आहे, सर्व
ते अधीक्षकाला लावाल ना फोन तुम्ही, तेवढं तर संबंधित अधिकारी आहे ना.
जी योजना चौतीस कोटी चौतीस लाखाची आज आठ वर्षापूर्वी माननीय पालकमंत्री यांनी निधी आणून आणि सत्ता जी पालकमंत्री आणि शिवसेनेची सत्ता जी नागरिकांनी दिली ती पाणी पुरवठ्यासाठी दिली. त्यांनी मा प्रचारच असा केला होता की आम्ही आणलेली चौतीस कोटी चौतीस लाखाची योजना ही भरगोच्च पाणी चोवीस तास दारव्हावासियांना देऊ, आम्हाला सत्ता द्या. त्या कुठंतरी विश्वास लोकांनी ठेवून नागरिकांनी त्यांना सत्ता दिली, परंतु त्यांच्या सत्तेतले पाच वर्ष जाऊन आज आठ वर्ष त्या योजनेला होत आहे आणि चौतीस कोटी चौतीस लाख खर्चसुद्धा झाले. त्या योजनेतनी कुठंही त्यांची योजना पूर्ण न झाल्यामुळे आणखीन परत शासनाचे सोळा कोटी त्याच्यामध्ये ॲड करून आज ही योजना पन्नास कोटी चौतीस लाखाची झाली. आठ वर्ष होऊन आज आजसुद्धा ही नळ योजना कुठं गुलबस्त्यात बसलेली आहे हे कोणालाच कळू शकत नसल्यामुळे आजही या योजनेचं पाणी दारव्हावासियांना भेटत नसल्यामुळे आज आम्हाला या पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये आज कूलर गिलर पाणीमध्ये पिण्याला आठ कोणत्या कोणत्या भागामध्ये बारा बारा तेरा तेरा दिवस पाणी पुरवठा, तेही गढूळ पाणी पुरवठा दिला जात आहे आणि ही योजना अक्षरशः भ्रष्टाचारांना फोफावलेली आहे. याआधीसुद्धा चिरकुट्यावरची सुद्धा योजना पालकमंत्र्यांनीच आणली होती, ती बी भ्रष्टाचाराने धूळ खात आज ती योजना बंद पडलेली आहे. आता ही पन्नास कोटीची योजना, या योजनेमुळं आज प्रचंड जनता चिडलेली आहे आणि ही चौतीस कोटी चौतीस लाखाची योजना कधी पन्नास कोटी पार करून गेली हे पूर्ण संपूर्ण दारव्हावासियांना कळलंसुद्धा नाही आणि पालकमंत्रीसुद्धा कळू देऊ शकू नाही राहिले की हे या योजनेचं पाणी कधी नागरिकांच्या नळाला पोचवतील. त्या निषेधार्थ आज आम्ही कुठंतरी हे पन्नास कोटी खर्च झाले, परंतु हे पन्नास कोटी खर्च करूनही ही योजना होत नसल्यामुळे पैशाची कुठंतरी चणचण भाजत आहे का, म्हणून आमची लोकांना हे थोडंसं भासत होतं की बा आपण का नाही आणखीन योजनेसाठी पैसे आपण आपल्या स्वतःच्या कष्टाचे द्यावे, या म्हणून आम्ही संपूर्ण नागरिकांनी दारव्हा शहरात फिरून भीक मागून आज ना नागरिकांनी एक रुपया दहा रुपये त्यांच्या पद्धतीने जे पैसे जमा केले आज ते हे नग नगर परिषदेला आम्ही जमा केले आणि या एक अपेक्षा आमची ही एवढीच आहे की या दिलेल्या आता भीक मागो पैशातून तरी ही योजना पूर्ण व्हावी. आणि कुठंतरी मी मीडियाच्या माध्यमातून आणि मीडियाला सा सांगू इच्छितो की या पन्नास कोटी चौतीस लाखाच्या याच्याबद्दलही तुम्ही कुठंतरी आवाज उठला, याची सखोल माहिती तुम्ही घ्या आणि जनतेसमोर काय याच्यातलं द भ्रष्टाचार झालेला आहे हे तुम्ही मीडियाने संपूर्ण जनतेसमोर आणावं.